नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रविवारला पर्व तेरावे मधील पंधराव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता एल ई डी एकवीस इंचसाठी राहील. दुसरा विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील. तिसरा विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील. चौथा विजेता टी व्ही कॉर्नरसाठी राहील. पाचवा विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. सहावा विजेता टी टेबल काचसाठी राहील. सातव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील. आठव्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी दोन ग्राहक विजेते होतील. नवव्या क्रमांकावर डिजिटल वॉल वॉचसाठी दोन ग्राहक विजेते होतील. दहाव्या क्रमांकावर मोबाईल वॉचसाठी तीन ग्राहक विजेते होतील. अकराव्या क्रमांकावर कॉफी मेकरसाठी पाच ग्राहक विजेते होतील. बाराव्या क्रमांकावर हँड ब्लेंडरसाठी दहा ग्राहक विजेते होतील. तेराव्या क्रमांकावर त्रिपालसाठी दहा ग्राहक विजेते होतील. चौदाव्या क्रमांकावर आराम चेअर दोन नगसाठी पंधरा ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक एक मे एक जून दोन हजार पंचवीस रविवारला पर्व तेरावे मधील पंधराव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण पंचावन्न ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत श्री माननीय गौरव मडावी सर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा मोरया. सर्वात पहिला विजेता एल ई डी एकवीस इंच साठी राहील.
संतोष कांबळे, ग्राहक क्रमांक अठ्ठेचाळीस हजार एकशे छेचाळीस, राहणार वड जुनुनी, वडदेवी जुनुनी, एल ई डी एकवीस इंचे विजेते. दुसरा विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील. आकांश सुरेश बुरान, ग्राहक क्रमांक एकावन्न हजार नऊशे, राहणार मजरा, चार बाय सहा बेडचे विजेते. तिसरा विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील. कमल उताने, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार एकशे सहासष्ट, राहणार राजूर इजारा, तीन बाय सहा बेडचे विजेते. चौथा विजेता टी व्ही कॉर्नरसाठी राहील. कुणाल दौलत टेकाम, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार चारशे वीस, राहणार कुर्ली, टी व्ही कॉर्नरचे विजेते. पाचवा विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. वंशिका जगदीश सातपुते, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार दोनशे सदुसष्ट, राहणार टेंबा, प्लाय ऑफिस कपाटचे विजेते. सहावा विजेता टी टेबल काचसाठी राहील. संध्या संजय चौधरी, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार अकरा, राहणार चिंचमंडळ, टी टेबल काचचे विजेते. सातव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील.
सूरज मांडवकार, ग्राहक क्रमांक एकावन्न हजार आठशे चार, राहणार पठारपूर, ड्रेसिंग टेबलचे पहिले विजेते. हंसिका सचिन पवारकर, ग्राहक क्रमांक एकावन्न हजार सातशे शहाण्णव, राहणार दहेगाव घोणसा, ड्रेसिंग टेबलचे दुसरे विजेते. आठव्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी दोन ग्राहक विजेते होते. सुनीता प्रदीप कुमरे, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार सहाशे तीस, राहणार कवडापूर, रोलिंग चेअरचे पहिले विजेते. करिश्मा रामदास ताजने, ग्राहक क्रमांक एकोणपन्नास हजार नऊशे सोळा, राहणार रामेश्वर सिंधी, रोलिंग चेअरचे दुसरे विजेते. नवव्या क्रमांकावर डिजिटल वॉलवॉचसाठी दोन ग्राहक विजेते होतील. प्रणाली प्रफुल्ल चुनघरी, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार सहा, राहणार मजरा, डिजिटल वॉलवॉचचे पहिले विजेते. पार्वती मंत्रीवार, ग्राहक क्रमांक अठ्ठेचाळीस हजार पाचशे पंचेचाळीस, राहणार घुगुस, डिजिटल वॉलवॉचचे दुसरे विजेते. दहाव्या क्रमांकावर मोबाईल वॉचसाठी तीन ग्राहक विजेते होतील. साईनाथ दुर्गे, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार आठशे सतरा, राहणार सोनापूर, मोबाईल वॉचचे पहिले विजेते. श्रुती रोते, ग्राहक क्रमांक एकोणपन्नास हजार तीनशे एकतीस, राहणार हुडकी, मोबाईल वॉचचे दुसरे विजेते.
सूर्यभान ताकसांडे, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार त्रेसष्ट, राहणार परसोडा, मोबाईल वॉचचे तिसरे विजेते. अकराव्या क्रमांकावर कॉफी मेकरसाठी पाच ग्राहक विजेते होतील. प्रणय जनेकार, ग्राहक क्रमांक एकोणपन्नास हजार पाचशे सत्त्याण्णव, राहणार वेगाव, कॉफी मेकरचे पहिले विजेते. प्रशांत श्रीधर मानुसमारे, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार चारशे आठ, राहणार कोतुर्ला, कॉफी मेकरचे दुसरे विजेते. कुणाल बोर्डे, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार आठशे एकोणनव्वद, राहणार शिंदोला, कॉफी मेकरचे तिसरे विजेते. रितिक मंगेश बोडेकर, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार त्रेचाळीस, राहणार कोलगाव, कॉफी मेकरचे चौथे विजेते. विद्या अरविंद कुमरे, ग्राहक क्रमांक एकोणपन्नास हजार तीनशे तीन, राहणार उमरी, कॉफी मेकरचे पाचवे विजेते. बाराव्या क्रमांकावर हँड ब्लेंडरसाठी दहा ग्राहक विजेते होतील. टीना धानोरकर, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार अठ्ठ्याण्णव, राहणार चंद्रपूर, हँड ब्लेंडरचे पहिले विजेते. सविता अर्जुन मडावी, ग्राहक क्रमांक छेचाळीस हजार नऊशे दोन, राहणार गवारा, हँड ब्लेंडरचे दुसरे विजेते.
श्वेता राजन राजनवार, ग्राहक क्रमांक एकोणपन्नास हजार पाचशे एक्क्याऐंशी, राहणार राजूर, हँड ब्लेंडरचे तिसरे विजेते. अवंतिका प्रदीप चंदनखेडे, ग्राहक क्रमांक अठ्ठेचाळीस हजार सातशे एकोणसत्तर, राहणार राजूर, हँड ब्लेंडरचे चौथे विजेते. गजानन बाबाराव पारसे, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार दोनशे एकोणसत्तर, राहणार शेड शेळापूर, हिंगणघाट, हँड ब्लेंडरचे पाचवे विजेते. राधा कुकुडे, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार चारशे एकवीस, राहणार डोल डोंगरगाव, हँड ब्लेंडरचे सहावे विजेते. ज्योती सचिन राऊत, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार एकशे अडुसष्ट, राहणार घुगुलधरा, हँड ब्लेंडरचे सातवे विजेते. शिवजी शन शशिकांत उईके, ग्राहक क्रमांक छेचाळीस हजार सातशे अडुसष्ट, राहणार बुरांडा, हँड ब्लेंडरचे सा आठवे विजेते. जोशना सुरेश कोझाने, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार दोनशे पाच, राहणार वडणे, हँड ब्लेंडरचे नववे विजेते. समीक्षा सुनील मडावी, ग्राहक क्रमांक अठ्ठेचाळीस हजार सहाशे एकतीस, राहणार बेलोरा, हँड ब्लेंडरचे दहावे विजेते. तेराव्या क्रमांकावर त्रिपालसाठी दहा ग्राहक विजेते होतील.
पूजा मनोहर मडावी, ग्राहक क्रमांक अठ्ठेचाळीस हजार सहाशे तीस, राहणार बेलोरा, त्रिपालचे पहिले विजेते. नव्या तलांडे, ग्राहक क्रमांक एकोणपन्नास हजार पाचशे एकोणपन्नास, राहणार झोला, त्रिपालचे दुसरे विजेते. ज्योती रमेश कुमरे, ग्राहक क्रमांक एकोणपन्नास हजार तीनशे पंधरा, राहणार उमरी, त्रिपालचे तिसरे विजेते. मयंक सचिन दातरकर, ग्राहक क्रमांक एकोणपन्नास हजार चौवेचाळीस, राहणार मारेगाव, त्रिपालचे चौथे विजेते. शीतल विलास गुंजेकर, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार दोनशे पंचवीस, राहणार रासा, त्रिपालचे पाचवे विजेते. वैभवी बाळकृष्ण ढोबे, ग्राहक क्रमांक अठ्ठेचाळीस हजार तीस, राहणार चिंचोली, त्रिपालचे सहावे विजेते. गुणवंत विलास सुरतीकर, ग्राहक क्रमांक अठ्ठेचाळीस हजार त्र्याहत्तर, राहणार पालगाव, त्रिपालचे सातवे विजेते. लोकेश केशव धोबे, ग्राहक क्रमांक छेचाळीस हजार सातशे त्र्याहत्तर, राहणार गोंडबुरांडा, त्रिपालचे आठवे विजेते. दर्शना उमेश चव्हाण, ग्राहक क्रमांक एकावन्न हजार अठरा, राहणार मारेगाव, त्रिपालचे नववे विजेते.
पुरुषोत्तम नागरोज सोयाम, ग्राहक क्रमांक छेचाळीस हजार तीनशे नव्याण्णव, राहणार साखरा, त्रिपालचे दहावे विजेते. चौदाव्या क्रमांकावर आराम चेअर आराम चेअर दोन नगसाठी पंधरा ग्राहक विजेते होतील. हिराबाई नामदेव तुमराम, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार सातशे बहात्तर, राहणार शेवाळा, आराम चेअर दोन नगचे पहिले विजेते. मथन पेलमवार, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार आठशे एकोणचाळीस, राहणार राजूर, आराम चेअर दोन नगचे दुसरे विजेते. नाव आहे मंथन पेल्लेमवार. मेघा प्रवीण कुमरे, ग्राहक क्रमांक एकोणपन्नास हजार दोनशे एकोणनव्वद, राहणार उमरी, आराम खुर्ची दोन नगचे तिसरे विजेते. साहिल ज्ञानेश्वर जांभुडे, ग्राहक क्रमांक एकावन्न हजार त्र्याण्णव, राहणार रेंगाबोडी, आराम चेअर दोन नगचे चौथे विजेते. आरती इंगडे इंगले, ग्राहक क्रमांक एकोणपन्नास हजार आठशे पासष्ट, राहणार वर्धा, आराम चेअर दोन नगचे पाचवे विजेते. लता हिरामन रामपुरे, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार एकशे पासष्ट, राहणार गुगुलदरा, आराम चेअर दोन नगचे सहावे विजेते.
लावण्या विलास चौथाले, ग्राहक क्रमांक एकोणपन्नास हजार सहाशे चौऱ्याहत्तर, राहणार कठोली, आराम चेअर दोन नगचे सातवे विजेते. रेखा शंकर मेश्राम, ग्राहक क्रमांक एकोणपन्नास हजार पाचशे चौऱ्याऐंशी, राहणार राजूर कॉलनी, आराम चेअर दोन नगचे आठवे विजेते. अलका अजय जेनेकार, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार एकशे नऊ, राहणार वांजरी, आराम चेअर दोन नगचे नववे विजेते. मनीषा विठ्ठल परचाके, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार पाचशे एकोणतीस, राहणार मच्छिंद्र, आराम चेअर दोन नगचे दहावे विजेते. मधु बहुरिया, ग्राहक क्रमांक अठ्ठेचाळीस हजार एकशे सहा, राहणार बल्लारशाह, आराम चेअर दोन नगचे अकरावे विजेते. दीपक हरिदास घोटे, ग्राहक क्रमांक एकावन्न हजार तीनशे पंधरा, राहणार राजूर, आराम चेअर दोन नगचे बारावे विजेते. दर्शना निर्जन येसेकार, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार चारशे पन्नास, राहणार सिंधी, आराम चेअर दोन नगचे तेरावे विजेते. अस्मिता कुंभारे, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार दोनशे सदतीस, राहणार वांजरी, आराम चेअर दोन नगचे चौदावे विजेते. मोना मेश्राम, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार सहाशे छप्पन, राहणार वणी, आराम चेअर दोन नगचे पंधरावे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते.
धन्यवाद सर. अशा प्रकारे आज दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रविवारला पर्व तेरावे मधील पंधराव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण पंचावन्न ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व तेरावे मधील आहे, रविवारचा आहे. शुक्रवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपणा सर्वांसाठी.